आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज हिवाळी अधिवेशनाचा नववा दिवस. पुसदचे राष्ट्रवादीचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याशी आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी केलेली बातचीत आपण थेट नागपूरहून पाहूयात.
माझ्या समवेत आहेत आमदार इंद्रनील नाईक साहेब. अ, नाईक साहेब, या अधिवेशनात आपल्या मतदारसंघासाठी अ, काय निधी उपलब्ध झालाय, कुठल्या कामांची तरतूद झालेली, काय सांगाल या अधिवेशनाबद्दल?
नाही, सर्वप्रथम मी सन्माननीय माझे नेते अजितदादा यांचा मी धन्यवाद करेन. मला ग्रामीण रस्त्यांसाठी त्यांनी पस्तीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि आदिवासी समाज बांधवांच्या वाड्यांसाठी रस्ते व नाल्यांसाठी त्यांनी साडे अठरा कोटी, आदिवासी मुलींच्या वसतिगृहासाठी बारा कोटी रुपये, जलसंधारण विभागामार्फत विविध कामांसाठी दहा कोटी रुपये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांच्या मार्फत, मुख्यमंत्र्यांच्या विभागामार्फत माझ्या पुसद शहराकरिता सदुसष्ट कोटी साठ लक्ष रुपये एवढ्या पैशाचं पाणी पुरवठा नळ योजना त्याचं कालच जी आर निघालेलं आहे आणि आज मला सन्माननीय अजितदादांच्या हस्ते तो जी आर प्रदान पण करण्यात आलेला आहे. तर मला एवढंच म्हणणं आहे की दादांचं लक्ष व्यवस्थित आहे, सर्व आमदारांवर व्यवस्थित आहे, विदर्भावर आवर्जून म्हणणार की व्यवस्थित लक्ष आहे.
म्हणजे वेगळ्या विदर्भाची काय मागणी आपली, काय याबद्दल काय आपलं मत काय?
हे बघा कसं आहे, आज आपण बघतोय की एवढे वर्ष झाले, माझे आजोबा जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हापासून आपण बघतोय की अधिवेशन हा नागपूरला एक आपल्याला विशेष म्हणून दिला जातो, कारण की हा फार लांबचा प्रवास येतो मुंबईचा आणि मोर्चे वगैरे काढायचा असेल तर. माझा विचार असा आहे की अखंड महाराष्ट्र राहिलं तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण विदर्भाचा असल्यामुळे मनातून असं कधी कधी वाटतंय की विदर्भ वेगळा झालाच पाहिजे. कधी कधी असं पण वाटतं की का विदर्भ वेगळं झालं तर विदर्भांच्या लोकांवर जो मागच्या काही काळात अन्याय झालेला आहे तो होणार
आणि दुसरा एक प्रश्न, सर्व समाजांचे आरक्षणाचे प्रश्न आहेत, तर आपणास काय असं वाटतंय की हे सरकार जे आहे ते प्रश्न सोडवण्यास समर्थ आहे किंवा काय त्याची अंमलबजावणी सुरू आहे?
नाही. एक हजार टक्के सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब हे समर्थ आहेत, एक हजार टक्के समर्थ आहेत. माझं व्यक्तिगत मत असं आहे की आता आपण नुकतंच बघतोय की मराठा समाजांचं आंदोलन झालंय, ते जागोजागी फिरतायत, मागतायत. तर माझं व्यक्तिगत मत आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे आणि पण तो देताना दुसऱ्या कुठल्या समाजाचं आरक्षण ज्यांना आरक्षित असतील ऑलरेडी त्यांचं कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायला पाहिजे. जर तसं काही घडत असेल तर आमचं समर्थन राहील त्याला.
धन्यवाद आमदार साहेब, आपण दैनिक संध्याशी बातचीत केल्याबद्दल.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.